रामटेक, जिथे सट्टापट्टीचा राक्षस अक्षरशः खुलेआम नाचत होता आणि धक्कादायक म्हणजे हे सर्व सार्वजनिक ठिकाणी, दिवसाढवळ्या आणि कुणाच्याही भीतीशिवाय. नागपूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांच्या आदेशावरून पोलिसांनी एकाच दिवशी ६ ठिकाणी धाड टाकून 41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पण खरी कहाणी केवळ आकडेवारीची नाही, तर स्थानिक पोलिसांच्या निष्क्रियता आणि सट्टा माफियांच्या अभयदातांची आहे. पाहूया या कारवाईची विस्तृत माहिती.
रामटेक नगरधनपासून शीतलवाडीपर्यंत मनसर चौक, मच्छी मार्केट, गारवा बार आणि अगदी अगरबत्ती प्रकल्पाजवळ सट्टा चालू होता. तोही लपून छपून नाही तर मोकळेपणाने. गुप्त माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांनी तात्काळ विशेष पथक रवाना केलं आणि मग सुरू झाली आहे ६ ठिकाणी एकाच वेळी पोलिसांची कारवाई. पहिली कारवाई ही नगरधन शिवारात मंगेश कांबळी आणि बबलू फुलबांधे सट्ट्याचे आकडे लिहिताना पकडले गेले. मोबाईल आकड्यांचे कागद आणि 30,250चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसरी कारवाई मनसर चौक येथे हरिपाल नारनवरे रंगेहात पकडला गेला आणि त्याच्याचकडनं 2,365चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिसरी कारवाई अगरबत्ती प्रकल्पाजवळ करण्यात आली. येथील निकेश रामटेके आणि जयकिशन कुशवाह यांना पोलिसांनी पकडले आणि त्यांच्याकडनं 2015चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौथी कारवाई भोजापूर शिवारात गारवा बारजवळ करण्यात आली. यामध्ये सुरेश उर्फ मोटू बर्वे याला पकडण्यात आले आहे, तर त्यांच्याकडनं 2,865 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाचवी कारवाई मच्छी मार्केटमध्ये करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर क्षीरसागर आणि बबलू सोनकुसरे यांच्याकडून 1595चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर सहावी कारवाई शीतलवाडी येथे करण्यात आली आहे. यामध्ये निलेश नाणे व महेश बरगट पकडले गेलेत. यामध्ये 2510चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. या कारवाईत एकूण 4 आरोपी पकडले गेले, तर 2 अजून फरार आहेत. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल फोन आणि सट्ट्याची आकड्यांची पुस्तिका किंमत असा एकूण 41,600चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परंतु सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण होतोय की हा सट्टा इतक्या उघडपणे सुरू असताना स्थानिक पोलिसांना का कळलं नाही आणि जर कळलं होतं तर थांबवलं का नाही? हे केवळ गुन्हेगारी नव्हे तर स्थानिक प्रशासन आणि राजकीय नेत्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह आहे. कारण माफिया इतक्या बिनधास्तपणे काम करीत असतील तर कोणाच्या तरी मजबूत अभयाशिवाय ते शक्य नाही. ही कारवाई स्वागतार्ह आहे, परंतु ती पुरेशी नाही. रामटेक सट्टामुक्त होईल का की पुन्हा या माफियांचा बाजार भरून जाईल, हे येणाऱ्या दिवसातच कळेल.
सट्टा हा केवळ एक खेळ नाही, तर तो घर उद्ध्वस्त करतो, नाती मोडतो आणि लोकांना कर्जाच्या खाईत ढकलतो. पोलिसांची ही कारवाई केवळ एक सुरुवात आहे, पण प्रश्न हा आहे की ही लढाई पुढे सुरू राहणार का? जनतेने देखील जबाबदारी म्हणून जर दबाव आणला तरच रामटेक खरंच सट्टामुक्त होईल.